नमस्कार मंडळी, आज आपण साबुदाणा बटाट्याचे पळी पापड कसे करायचे ते बघणार आहोत. दुप्पट तिप्पट फुलतात हे पापड आणि बनवायला खूपच सोपे. त्याचबरोबर अर्धा किलोचा अचूक माप सांगणार आहे, त्यामुळे यासाठी बटाटा कितपत लागेल, बटाटा इथं काळं पडू नये यासाठी पण खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स इथे सांगितलेल्या आहे. आणि खूपदा असं होतं पळी पापड खाल्ला की ठसका लागतो, मग त्याचंही आपण इथे सोल्युशन बघूयात. तर नमस्कार मंडळी, मी आहे दीक्षा आणि स्वागत आहे तुमचं Diksha's peaceful kitchen मध्ये. चला तर मग रेसिपी बघून घेऊयात, पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी अर्धा किलो इतपत साबुदाणा घेतलेला आहे. हा जो रेग्युलर साईजचा साबुदाणा आहे तो साबुदाणा मी इथे वापरलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही साबुदाणा घ्याल हा मापाने तर आपल्याला कळेल, पण तरीही आपण एखाद्या भांड्याने याला मोजून घ्या. याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगेलच. हे बघू शकता याचा माप तुम्ही भांड्यामध्ये इतकं माप आपण इथे घेतलेलं आहे. आता काय करायचं, याला दोन तीन वेळेस आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ, त्यामुळे याच्यातला जो एक्स्ट्राचा स्टार्च आहे तो निघून जाईल. आता आपण याला भिजत घालूया. इथे आपल्याला भिजत घालण्यासाठी अगदी एक इंच वरती इतपतच पाणी घालायचं आहे. यामध्येच आपला साबुदाणा मस्तपैकी भिजून जातो. आता आपण याला चार ते पाच तासासाठी किंवा रात्रभर भिजत घालूया. मी येथे रात्री अकरा वाजता याला भिजत घातलेला आहे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे मी अकरा वाजता हे करायला घेणार आहे. दुसऱ्या दिवशी हे बघू शकतात साबुदाणा आपला मस्तपैकी भिजलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही असं हाताने त्याला मॅश कराल तो इझिली मॅश होऊन जाईल, म्हणजेच आपला साबुदाणा इतपत भिजलेला आहे. चला तर मग आता यासाठी पाण्याचं प्रमाण बघून घेऊयात. तर आता मी तुम्हाला सांगते, तुम्हाला मी माप का बरं घ्यायला सांगितलं होतं. बघू शकता जितपत आपलं साबुदाणा होता तितपतच आपण इथं पाणी घेतलेलं आहे भांड्यामध्ये आणि ते भांडे आपण पाच घेतलेले आहे. म्हणजे पाच भांडे आपण जितक्या साबुदाणा घेतलेला आहे तितके. बस इतका जर तुम्ही लक्षात घेतलं पाण्याचं माप तर तुमचे जे पळी पापड आहे ते परफेक्टच बनतील, अजिबात चुकणार नाही. म्हणून मी सांगितलं होतं की ज्यावेळेस तुम्ही साबुदाणा मोजाल त्यावेळेस ते कोणत्या तरी भांड्याने देखील मोजा. चला तर मग हे जर तुमच्या लक्षात आलं असेल तर पुढे बघून घेऊयात. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी इथे तीनशे ग्राम इतपत बटाटे घेतलेले आहे. तुम्ही बटाट्याची क्वांटिटी कमी जास्त देखील करू शकतात, पण तीनशे ग्राम बटाटे इतपत पर्याप्त आहे. पण काय होतं, काही जण बटाटे घालत नाही कारण की ते काळे पडतात, पण आपण बटाटे घालून बनवणार आहोत तर यासाठी टिप्स पण बघून घेऊयात. तर इथे मी बटाटे मस्तपैकी सोलून घेतलेले आहे. आता आपण याला अशा जाड असलेल्या किसणीने किसून घेऊयात. तुम्ही इथे कोणताही बटाटा वापरू शकतात, फक्त बटाटा घेताना तो नरम पडलेला बटाटा नका वापरू.
इथे तुम्ही बघू शकतात याचा किस कसा झालेला आहे. अगदी जाड पण नाही आणि अगदी जास्त पातळ पण नाही, काही अशा प्रकारे. हे ज्या किस असतो तो पापडामध्ये खूप छान दिसतो. आता इथे मी सर्व बटाटे असे किसून घेतलेले आहे. आता आपल्याला याला चार ते पाच वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधील जो एक्स्ट्राचा स्टार्च आहे तो देखील इथे निघून जाईल. इथे मी पाण्याला उकळायला ठेवलं होतं. पाण्यातनं वाफा यायला लागलाय, इतपत हे गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जो साबुदाणा भिजत घातलेला होता तो यामध्ये हळुवारपणे घालून घेऊयात, कारण की साबुदाणा घालताना पाणी अंगावर उडू शकतो, याची तुम्ही थोडीशी दक्षता घ्या. आणि ज्यावेळेस तुम्ही साबुदाणा पाण्यामध्ये घालाल याला कंटिन्युअसली आपल्याला स्टर करायचा आहे, कारण की साबुदाणा हा तळाशी लागू शकतो आणि आपलं जे पापड आहेत ते करपू पण शकतात. आता आपण याला कंटिन्युअसली स्टर करत राहूयात. अगदी पाच सहा मिनिटांनंतर तुम्ही बघाल साबुदाणा आपला हलकासा ट्रान्सलुसंट व्हायला सुरुवात झालेली आहे. याला अजिबात आपण सोडू शकत नाही, कारण की हे लवकर खाली बुडाशी लागू शकतं. बघू शकता साबुदाणा हा कडेकडेने म्हणजे साबुदाण्याच्या ज्या साइड्स आहे त्या ट्रान्सपरंट झालेल्या आहे, परंतु आतमधून तो एकदम पांढरा शुभ्र आहे, म्हणजेच साबुदाणा आपला हलकासा शिजलेला आहे आणि हलका बाकी आहे. तर या स्टेपवरती आपल्याला जो किसून घेतलेला बटाटा होता तो इथे घालून घेऊयात. या स्टेजवर बटाटे जर घातले तर आपले बटाटे इथे शिजून जातील आणि ज्यावेळेस आपण पापड घालू ते अजिबातच काळे पडणार नाही. बटाटे ज्यावेळेस आपण घालू त्यावेळेस अगदी निथरून घ्या, कारण की यामध्ये पण पाण्याचा अंश राहायला नको. चांगल्या प्रकारे निथरून घ्या आणि मगच आपल्याला बटाटे या जे साबुदाण्यामध्ये घालायचा आहे. आता आपल्याला इथे दोन्ही बटाटे आणि साबुदाण्याला मस्तपैकी शिजून घ्यायचं आहे. आता हे शिजलंय का नाही याचं देखील मी तुम्हाला पुढे टिप्स सांगेलच, जेणेकरून हे शिजलंय का कच्चं आहे हे तुम्हाला लगेचच कळेल. मिश्रण हे हळूहळू घट्ट होत चाललेलं आहे. आता यावरती आपण थोडंसं मीठ घालून घेऊयात. इथे मीठ मी अगदी दोन ते तीन टीस्पून इतपत मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण इथे विचार करून घाला, कारण की वाळल्यानंतर यातला पाण्याचा अंश हा निघून जातो आणि पापड हे खारट होऊ शकतात जर तुम्ही जास्त घातलं तर. त्यामुळे शक्य झालं तितकं कमी मीठ घाला, नंतर हे खारट होणार नाही. आता याला परत आपण मिक्स करून घेऊया. इथे मी तिखट घालण्यासाठी दोन ते तीन टीस्पून इतपत चिली फ्लेक्स घातलेला आहे. हे होममेड चिली फ्लेक्स आहे लवंगी मिरचीचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरच्या बारीक कापून देखील घालू शकतात. फक्त घालताना तुम्ही लाल मिरची पावडर अजिबात घालू नका, कारण की लाल मिरची पावडर तळताना लवकर करपते आणि आपल्याला पळी पापड खाताना ठसका लागतो. त्याचबरोबर मी इथे एक ते दोन टीस्पून इतपत जिरे घातलेले आहे.
आता या जिऱ्यामुळे आणि लाल मिरचीचा जो चिली फ्लेक्स आहे यामुळे याचा कलर थोडासा चेंज होऊ शकतो. तुम्हाला जर पांढरे शुभ्र असे पापड हवे असतील तर तुम्ही काय करा, इथे जिरे स्किप करा आणि फक्त हिरवी मिरची घाला आणि चिली फ्लेक्स देखील घालू नका. बस आता तुम्ही बघा जसं जसं हे घट्ट होत जाईल याला थोडंसं चकाकी येत जाईल आणि हे जे मिश्रण आहे ते अंगावर थोडं थोडं उडायला देखील लागेल. त्यामुळे आपण यावर झाकण ठेवूया आणि मीडियम फ्लेमवरती याला दोन तीन मिनिटांसाठी असंच ठेवून देऊया. दोन तीन मिनिटांनंतर याला स्टर करत राहा, नाहीतर हे खालून लागू शकतंय. आता तुम्हाला मी दाखवेलच की हे शिजलंय की नाही. इथे याला शिजवत बराच वेळ झालेला आहे. चला तर मग आता याला चेक करून घेऊयात. याला आपण एकदा स्टर करून घेऊ आणि हे जे मिश्रण आहे हे थोडंसं आपण प्लेटमध्ये घेऊन बघूयात. ज्यावेळेस आपण असे याला प्लेटवर टाकूयात, तुम्ही बघू शकतात हा एक स्टेजपर्यंत स्प्रेड होत आहे आणि नंतर त्याची जागा धरून घेत आहे. आणि बघू शकतात हे अजिबातच पाण्यासारखं इकडं तिकडं स्प्रेड होत नाहीये. बस इतपतच आपल्याला याला शिजवून घ्यायचंय. तर तुम्ही बघू शकतात आता मिश्रण आपलं शिजलेलं आहे. आता आपण याला एका छोट्याशा भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याचे पापड आपण तयार करून घेऊयात. ज्यावेळेस तुम्ही पापड बनवायला घ्याल तर गरम गरमच घ्या, कारण की गरम गरम करतानाच हे पापड आपल्याला वळून घ्यायचे आहे. थंड झाल्यानंतर हे आपल्याला टाकायला खूप अवघड जाईल. आणि ज्यावेळेस तुम्ही पापड टाकाल त्यावेळेस जे बाकीचं उरलेलं मिश्रण आहे त्याला झाकून ठेवा, जेणेकरून हे अजिबात थंड होणार नाही. आता हे थोडंसं गरम आहे, मी याला हलकंसं थंड करून घेईल या मिश्रणाला, कारण आपण हे जे पापड आहे ते प्लास्टिकच्या पेपरवरती बनवणार आहोत. मी तुम्हाला इथे डेमो म्हणून थोडेसे इथं प्लास्टिकच्या शीटवरती बनवून दाखवणार आहे, बाकीचे मी उन्हामध्ये वरती टेरेसवर बनवणार आहे. हे थोडंसं मी थंड केलेलं आहे कारण की हे प्लास्टिकचं शीट आहे, आरोग्यासाठी घातक असतं, त्यामुळे हलकंसं थंड करून आपण यावरती पापड वळून घेऊयात. तरी पापड टाकताना आपल्याला इझिली कसे टाकायचे हे बघू शकतात. फक्त हे पळी टाकायची, हलकंसं याला प्रेस करायचे, सॉरी पसरून घ्यायचे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा प्रकारे. आणि अशाच प्रकारे आपण सर्व पापड इथे वळवून घेऊयात. हे पापड आता सध्या तुम्हाला असं वाटत असतील की खूपच लालसर झालेली आहेत, पण तळल्यानंतर हे व्हाईटच होतात, म्हणजे चांगले शुभ्रच असतात, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. आणि याला जो कलर आहे तो जिऱ्यामुळे आणि जे आपण चिली फ्लेक्स वापरलेला आहे होममेड, त्यामुळे याला हलकासा असा डार्क कलर आलेला आहे. इथं तीन दिवस मी पापड मस्त कडक उन्हात वाळवून घेतलेले आहे. बघू शकतात अत्यंत मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत, हे कडक झालेले आहेत, म्हणजेच हे कम्प्लिटली वाळलेले आहेत. यामध्ये अजिबात मॉइश्चर राहायला नको, नाहीतर हे पापड खराब होऊ शकतात, यांना बुरशी लागू शकते. चला तर मग आता पापड तळून घेऊयात. तर यासाठी आपल्याला अगदी गरम तेल पाहिजे. गरम तेलामध्येच हे पापड तळा, नाहीतर हे याच्या साईजपेक्षा डबल फुलणार नाहीत. गरम तेलामध्ये टाकले की लवकरच हे फुलतात आणि आपल्या साईजपेक्षा डबल होतात.
मी तुम्हाला अजून एक करून दाखवते. हे बघा, मी हा एक छोटासा पापड टाकलाय आणि बघू शकता तेलामध्ये गेल्यानंतर ह्या दुप्पट फुलल्या गेलेला आहे. आणि बघा किती छान कलर देखील आलेला आहे याला. आणि बघा तयार आहे आपले पळी पापड. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बघू शकतात आपल्या साईजपेक्षा दुप्पट तिप्पट हे फुललेले आहेत, बघू शकतात, आणि तितकेच क्रिस्पी देखील झालेले आहेत. तर कशी वाटली रेसिपी मंडळी मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात रहा आणि आनंदी रहा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.